दरम्यान आपण बघितलं की घाटगे आता अजित पवारांच्या भेटीसाठी पोहोचले होते. आतमध्ये छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना आत जाऊ दिलं नव्हतं. त्यानंतर आता घाटगे बाहेर येत आहेत. हे दृश्य आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर बघतोय. विजय घाटगे पुण्यात अजित पवारांच्या भेटीसाठी पोहोचलेले. अँब्युलन्समधनं घाटगे गेलेले होते आणि त्यांच्यासोबत फक्त 5 ते 6 कार्यकर्त्यांना आत सोडण्यात आलेलं होतं. मात्र आता आपण बघतोय ही भेट झालेली आहे आणि आता विजय घाटगे या भेटीनंतर बाहेर येत आहेत. आपल्या कार्यकर्त्यांशी देखील ते संवाद साधतील, माध्यमांशी देखील ते संवाद साधतील असं कळत आहे. मारहाणीत जखमी झालेले घाटगे हे अँब्युलन्सनं पुण्यात पोहोचले आणि त्यांच्यासोबत अजित पवारांना भेटीसाठी त्यांच्यासोबत फक्त 4 ते 5 कार्यकर्त्यांना आतमध्ये सोडण्यात आल्याची माहिती आहे. बाहेर मोठ्या प्रमाणात छावा संघटनेचे कार्यकर्ते जमलेले आहेत.
बैठकीनंतर समाधानी आहात का?
अजित दादा पवार यांच्यासोबत झाले, माझ्यासोबत माझं शिष्टमंडळ त्या ठिकाणी होतं. शिष्टमंडळासोबत अजितदादांनी चर्चा केली. आमचं म्हणणं, पहिला प्रश्न आमचा असा होता की दादा, आमच्यावर हल्ला तुमच्या कार्यकर्त्यांनी केला, आमची काय चूक होती हा आम्ही दादांना प्रश्न विचारला. दादांनी त्या प्रश्नावर उत्तर दिलं की जे झालंय ते अत्यंत चुकीचं झालंय. महाराष्ट्राच्या राजकारण समाजकारणामध्ये अशा प्रकारच्या गोष्टी नाही व्हायला पाहिजे. त्याच दिवशी मी ॲक्शन घेतली म्हणून त्यांनी मला सांगितलं. त्या कार्यकर्त्याला किंवा त्या पदाधिकाऱ्याला मी पक्षातून काढून टाक पद्धतीचं दादांनी उत्तर मला त्या ठिकाणी दिलं. दुसरा विषय होता, ज्यावेळेस तटकरेंना निवेदन दिलं, निवेदन दिल्याच्या नंतर मारहाण झाली आणि मारहाणीनंतर आम्हाला पोलिसांनी, लातूर पोलिसांनी मदत केली नाही. किरकोळ गुन्हे दाखल केल्याच्या नंतर त्या लोकांना पहाटेच जामीन दिला जातो, पहाटे अटक आणि पहाटेच जामीन त्या ठिकाणी दिला जातो. यावरही आम्ही शंका दादांपाशी उपस्थित केली. त्यावेळेस दादांनी तात्काळ लातूर SPंना फोन केला आमच्यासमोर आणि फोनवरती सांगितलं, त्या छावाच्या ज्या लोकांनी मारले त्या लोकांवरती कडक शासन झालं पाहिजे. तो स्वपक्षाचा असो किंवा विरोधी पक्षाचा असो, त्याचा विचार करू नका, कारण ह्या महाराष्ट्रात अशा गोष्टी आम्ही खपवून घेणार नाही. दादांनी स्पष्ट भाषेत त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता उद्या मी इथून गेल्याच्या नंतर लातूर SPंना भेटणार आहे आणि लातूर SPंनी पण दादांना सांगितले की त्यांचा पूर्वनी जबाब मी घेऊन पुन्हा एकदा त्यांचं काय म्हणणं आहे आणि त्या ठिकाणी त्या पद्धतीनं गुन्हा दाखल करून पुढील कारवाई आम्ही करू, अशा पद्धतीचं लातूर SPंना त्या ठिकाणी सांगितलं.
काय झालं माणिकराव कोकाटेंच्या बाबतीत तुमची जी चर्चा झाली?
माणिकराव कोकाटेंच्या बाबतीत अजितदादा पवार यांना आम्ही निवेदन सांगितलं की दादा, अतिशय कृषी मंत्री आपण या ठिकाणी राज्याला दिलेला आहे, तो कृषी मंत्री राहायच्या लायकीचा व्यक्ती नाही, त्याला तुम्ही मंत्रिमंडळातून हाकलून द्या, अशी आम्ही मागणी अजितदादांना यावेळी केली.
हा हा बोला.
त्यांनी आम्हाला एकच सांगितलंय, मला मंगळवारपर्यंत वेळ द्या, काही ना काही निर्णय मी घेऊन तुम्हाला या ठिकाणी तुमच्या मार्ग देईन आणि निर्णय घेईन आणि मी शब्दाचा पक्का आहे, असंही त्यांनी त्यावेळेस शब्द वापरलेला आहे. त्यामुळं आम्ही मंगळवारपर्यंत थांबू. जर मंगळवारपर्यंत माणिकराव कोकाटेंचा राजीनामा नाही झाला तर छावा संघटना आणि महाराष्ट्रातले शेतकरी पुन्हा एकदा अजितदादा पवार यांच्या विरोधामध्ये महाराष्ट्रभर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत, एवढं या ठिकाणी आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी आपल्याला नमूद करतो.
राजीनामा होईल असं तुम्हाला वाटतं का?
तुम्ही म्हटले होते की मीडिया समोर चर्चा करा, चर्चा झाली का?
राजीनामा होईल तुम्हाला असं वाटतं का? मंगळवारपर्यंत
एक
माध्यमांसमोर चर्चा, माध्यमांसमोर चर्चा, हा
अजित पवारांसोबत जी बैठक झाली त्यात समाधानी आहात का?
नाही, आता एक लक्षात घ्या, मी एक आंदोलनकर्ता म्हणून आणि ते राज्यकर्ते म्हणून 2 दिवसाचा त्यांनी मला वेळ मागितलेला आहे. 2 दिवस वेळ देणं ही माझी एक आंदोलनकर्ता म्हणून नैतिक जबाबदारी आहे. 2 दिवसाचा वेळ मी त्यांना दिलाय. 2 दिवसात माणिकराव कोकाटेंचा राजीनामा नाही झाला, त्यांना त्या पदावरून नाही हटवलं तर मग छावा संघटना महाराष्ट्रातले शेतकरी
ऑन कॅमेरा चर्चा करणार होता तुम्ही, ऑन कॅमेरा चर्चा झाली का किंवा बंद दाराआड चर्चा झाली?
अजित
ऑन कॅमेरा चर्चा झाली. त्यांचे शासकीय कॅमेरे होते, त्यांनी ते आम्हाला फुटेज देतो म्हणून असं सांगितलंय. ते आम्हाला फुटेज आले की आम्ही मीडियाला देऊ.
बैठकीबाबत ब्रीफ करा.
नाही, परंतु काय नाही, परंतु मला एक सांगा, तुम्ही घरी नाही परत निघाला होता, अजित पवार भेटणार नाहीत म्हणून तुम्ही परत निघाला होता, मध्यंतरी असं काय झालं की तुम्ही परत या ठिकाणी आला?
किरण दादा.
नाही, आम्हाला असं सांगण्यात आलं होतं की आम्ही ऑन कॅमेरा चर्चा करणार नाही, म्हणून मी राग राग निघालो होतो.
बरं. बरं.
शेवटी काय, आज आम्ही प्रामाणिकपणानं काम करणारे कार्यकर्ते आहोत.
अच्छा.
आमच्या बापाच्या नावावर 3 एकरचा सातबारा आहे. ज्या पोरांनी माझ्यासोबत मार खाल्लाय त्यांच्या त्यांच्या बापाच्या नावावर 3 एकरचा सातबारा आहे, एक लक्षात घ्या.
बरं.
आम्ही अतिशय घरावर तुळशीपात्र ठेवून ह्या शेतकऱ्यांसाठी काम करतोय, समाजासाठी काम करतोय. आम्हाला कुठला राज्यातल्या लोकांनी डाग नाही लावला पाहिजे, आमच्यावर कुठली शंका निर्माण नाही झाली पाहिजे, ही भावना त्या पाठीमागची. आम्हाला काय मीडियाला मध्ये घेऊन जाऊन हिरो व्हायचं नाही. फक्त एवढंच झालं पाहिजे की मीडियाच्या समोर झालं पाहिजे, का तर राज्याला कळालं पाहिजे की अजितदादा पवार आणि या पोरांच्या समोर चर्चा झालेली आहे.
पण ते झालं नाही ना.
परंतु त्यांचा काय प्रोटोकॉल आहे मला माहित नाही, शासकीय प्रोटोकॉल. या ठिकाणच्या डिपार्टमेंटनं सांगितलं की आमच्याकडे जे कॅमेरे आहेत मधले त्यांचे शासकीय, त्यांचे कॅमेऱ्यातले जे काही फुटेज असेल ते आम्ही तुम्ही मीडियाला देऊ.
ब्रीफ करा, चर्चा काय झाली, काय प्रश्न मांडले, दहा काय बोलले, काय झालं?
ब्रीफ चर्चा काय झाली? 10 जणांचं शिष्टमंडळ, 10 जणांचं, थांब थांब, 10 जणांचं शिष्टमंडळ गेलं होतं. त्यामध्ये तुमचा एक कार्यकर्ता होता जो त्या दिवशी तुमच्या सोबत होता. ब्रीफ बैठकीत काय झालं, तुम्ही सुरुवात कशी केली किंवा दादांनी काय तुम्हाला हे केलं?
नाही, दादांना मी गेल्या गेल्या सांगितलं की दादा, तुमच्या लोकांनी आम्हाला का मारलंय याचं मला उत्तर पाहिजे, कारण मी अजित दादांकडे आलोय तेवढ्यासाठी की मला का मारलंय, हे आमचं काय चुकलं हे सांगा.
हा हा हा
कृषी मंत्र्याच्या विरोधात निवेदन दिलं. कृषी मंत्र्याला पदावून काढा म्हणणं हे आमचं चुकतंय का शेतकऱ्यांच्या पोरांचं? हा प्रश्न विचारला. तटकरेंना निवेदन दिलं. त्या प्रदेशाध्यक्षाच्या समोर निवेदन दिल्याच्या नंतर तुमचा युवकचा प्रदेशाध्यक्ष येऊन आम्हाला मारतो. त्यावेळेस दादांनी अतिशय संवेदनशील भाषेत आम्हाला सांगितलं की हे प्रकार घडलेला तो चुकीचा आहे, त्याला मी तात्काळ पक्षातून काढून टाकलंय आणि दुसरंही सांगितलंय की इथून पुढे त्या व्यक्तीला त्या पक्षामध्ये मी स्थान देणार नाही.
मंगळवारपर्यंत, एक मिनिट, मंगळवारपर्यंतची वेळ मागितली तर त्या मंगळवारपर्यंत नेमकं काय होणार आहे?
झालेला आहे, त्यावर तुम्ही
मंगळवारची डेडलाईन कशासाठी दिलेली आहे?
एक लक्षात घ्या,
मंगळवारपर्यंत असं काय घडणार आहे? मंगळवारपर्यंतची जी वेळ मागितली नेमकी कशासाठी मागितली? हा, थांबा थांबा, मंगळवारचा बोलू दे एक मिनिट.
मंगळवारपर्यंत अजितदादांनी जो आम्ही निवेदन त्यांना दिलेलं आहे कृषी मंत्र्याचं, कृषी मंत्र्याला या मंत्रिमंडळातून हाकला म्हणून छावा संघटनेचं निवेदन आहे.
हा.
तमाम शेतकऱ्यांची मागणी आहे महाराष्ट्रातल्या. त्या निवेदनावर दादा बोलताना असं म्हणले की मंगळवारी तुमच्या मनासारखा निर्णय होईल आणि तुम्हाला मंगळवारी कळेल.
म्हणजे हकालपट्टी होणार मंगळवारी.
मी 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 शब्दाचा पक्का आहे. आता त्याच्यात दादाचं काय, तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त अनुभव दादाचा तुम्हाला आहे.
जर नाही झालं मंगळवारी तर
नाही झालं तर पुढे काय
नाही,
काय भूमिका आहे?
करणार?
आणि एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, जर नाही झाला, एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, जर अजितदादांनी माणिकराव कोकाटेंचा राजीनामा नाही घेतला, त्यांना त्या पदावरून नाही हटवलं, तर छावा संघटना बी शब्दाची पक्की आहे.
सांगितलं साहेब, तुम्ही ते सांगितलं लातूर एसपी बद्दल, लातूर एसपी
तुम्हाला अजित पवारांच्या दारात आंदोलन झालेलं दिसत.
लातूर एसपी बद्दल तुम्ही गाडगे साहेब.
कधी करणार आंदोलन दारात?
मंगळवार वेळ दिला ना, मंगळवारी
नाही, बारामती, बारामती की मुंबई?
जिथं कुठं अजितदादा जास्त वेळ राहतात तिथं आम्ही त्या ठिकाणी.